मी प्रवीण मेघराज बलदवा. आमचे लाडके न- मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर व युवा नेते नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी मला सुसूक नगरसेवकसाठी जी संधी दिलेली आहे, त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन व मी माझ्या कुटुंब बलदवा परिवार करून मी त्यांचं मनापासून आभारी आहो आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, असं कुठलंही काम होणार नाही. मी चांगलं काम करून दाखवेन हे मी तुम्हाला विश्वास देतो आहे. माझी दहा वर्षापासून माझी इच्छा होती की बाबा मी नगरसेवक हो आणि वडिलासारखं काम करून दाखवू. पहाटे सहा वाजता उठून त्यांनी रोज नगरपालिकेत जाणे, पाणी आलंय का नाही बघणे, गटरी साफ करणे, झाडू ते साफसफाई झाली का नाही बघणे, हे मी बघत आलेलं आहे. तीच इच्छा त्यांनी माझ्या मनात होती की बाबा आपण बी हे वडिलाच्या सारख्या वडिलावर पाऊल ठेवून आपण हे काम करू. त्या हिशोबाने मी दहा वर्षापासून प्रयत्न करत होतो. त्या प्रयत्नाला आज यड्रावकर परिवाराने आज आम्हाला मौका दिलेला आहे. ह्याचा मी नक्की वडिलाच्या पायावर पाय ठेवून तेच काम करून मी तुम्हाला नक्की दाखवेन. मी पहिल्यापासून करत आलेलोच आहे आणि आता बी करणार. माझ्या इथं मला माझ्या घरात कोणीही आलं तर रिकामा हात जाणार नाही. माझ्या इथं कोणी येऊ दे, त्याला काम पाहिजे असेल, तिची गरज असेल, तिची हॉस्पिटॅलिटी असेल, काही असेल, तिच्यासाठी मी केव्हा बी उभा राहील. मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, संजय पाटील साहेब व माझे मित्र मंडळी व माझ्या वॉर्डातली युवा नेते यांनी मला भरपूर मदत केलेली आहे आणि ह्यासाठी मी मनापासून त्यांचा आभारी आहे.